नमस्कार, मी Arvind Athalye. या भुईमुगाच्या शेंगा ओल्या या उकडून घेतल्या पहिले, भरपूर व्यवस्थित मीठ घातलं आणि एका आत दाणे सोलून त्यातले टरफलं काढून टाकली आणि एका स्वच्छ फडक्यावर ते सगळे पसरून ठेवले वाळण्यासाठी. आणि वाळल्यानंतर मग ते मायक्रोवेव्हमध्ये ठेवले आहेत. मायक्रोवेव्ह बंद केला, हे सुरुवातीला साधारणपणे 2 मिनटं लावून बघितला, चालू केला आणि त्याचे जे काही आवाज विवाज ते सगळं बघा आता तुम्ही कसं काय काय छान वाटतं त्याच्यामध्ये ते ऐकायलासुद्धा. आणि शेवट झाल्यानंतर काढून पाहिलं, झाकण उघडलं, आत हात लावून कसे काय ते कितपत झाले आहेत ते बघितले. थोडे अजून पाहिजे होते, त्यामुळे मग ते पुन्हा नंतर अजून थोडा वेळ ठेवले. हे असे छान चाचपून बघितले कितपत कडक झाले, काय झाले, वाळले किती. आणि मग ते पुन्हा थोडा वेळ ठेवून आता हे चांगलं वाळलेलं आहे. साधारणपणे 3.5 मिनटं मला लागली. प्रत्येकाला त्याच्या जो काही मायक्रोवेव्ह असते त्याच्या कमी जास्ती हीटिंगप्रमाणे तो कमी जास्ती थोडासा वेळ लागेल, पण करून पहा, हे दाणे अतिशय सुंदर होतात, कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात आणि व्यवस्थित मीठ छान लागतं. बाहेरच्या कुठल्याही खाऱ्या दाण्यापेक्षा हे नक्की चांगले लागतात. तर तुम्ही करून बघा, खूप छान. तर हे छान दाणे तयार झाले. ते पहा, असे छान कुरकुरीत होतात, सालं छान निघतात आणि खुसखुशीत होतात मुख्यतः. हे फार सुंदर खारे दाणे मी पहिल्यांदाच असे बनवून बघितले आणि खूप चांगले वाटले मला. हे करून पाहायला काही हरकत नाही. तुमचा जसा मायक्रोवेव्ह असेल त्याप्रमाणे कमी असते टेम्परेचर तुम्ही करू शकता. थोडा ट्रायल एरर, कुठलाही प्रयोग हा ट्रायल एरर करावा, तो सक्सेसफुल होईल, आज नाही उद्या होईल. आणि त्याचा जो त्या निर्मितीचा जो आनंद आहे, पहा, अतिशय सुंदर असे हे दाणे तयार होतात.